संस्थानकालीन श्रीदेव पाटेकर देवघरात श्रावणी मास समाप्ती सोहळा गेली अनेक वर्षे माजी आमदार शिवराम दळवी यांच्या माध्यमातून केला जातो. या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रम व प्रसाद सोहळा आयोजित करण्यात येतो. यंदा मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न झाला. सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, माजी आमदार शिवराम दळवी, माजी आमदार परशुराम उपरकर आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर या सोहळ्यात उपस्थित राहत देव पाटेकराचे दर्शन घेतलं. दुपारी मळगाव येथील भजन मंडळाचं सुश्राव्य भजन झालं. विविध धार्मिक कार्यक्रमांमुळे ऐतिहासिक राजवाडा परिसरात चैतन्य निर्माण झालं होतं.
सगळ्यांना नमस्कार. पहिलं म्हणायचं की आज म्हणजे शेवटचा सोमवार आहे आणि दरवर्षीसारखं आपण करत होतो. राजमाता असताना आपले माजी आमदार अ, शिवराम दळवीजी होतेच आणि त्या पद्धतीनेच आपण महाप्रसाद ठेवत होतो. मधल्या काळामध्ये कोविडच्या कारणामुळे आणि काहीतरी म्हणजे बाहेर कारणामुळे ते थांबलं गेलं, पण परत आपण ह्या वर्षीपासून परत चालू केलं आणि दरवेळीसारखं त्यांचं सहकार्य असतेच आपल्याकडे. आणि मी विनंती नाही नाही असं नाही
सहकारी नाही, आम्ही सैनिक आहोत. हे राजेसाहेब आहेत आणि मी सैनिक आहे.
नाही तर तसंच मी म्हणेल की आपण सगळेजणं आज इथं येऊन महाप्रसाद घ्या आणि श्रीदेव पाटेकरचं आपण अ, दर्शन घ्या.
बघा, हे राणीसाहेब यांचे आजोबा आहे आणि आजी, आई, वडील, म्हणजे सगळे राजघराण्यातले सगळे आमचे राजे, त्यांचा तो युवराज. मधचा काळ जो होता हे सगळ्यांना माहिती आहे, करोनाचा काळ होता. त्या काळामध्ये काही गोष्टी हे आम्हाला करता आल्या नाहीत. यावेळेला युवराज साहेबांनी म्हणजे राजेसाहेबांनी आम्हाला परवानगी दिली आणि ते आमच्याबरोबर इथे बसून जे काय आहे ते तुम्ही सगळ्यांनी सगळ्यांसाठी म्हणून ही देवाची सेवा करूया आणि अशीच इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाचं ज्या काही मनोकामना असतील त्या श्रीदेव पाटेकरांनी पूर्ण कराव्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.